आझाद हिंद गणेश कला क्रीडा मंडळाच्या या आजच्या आरतीच्या प्रसंगी सर्व गणेश भक्तांना मी पहिल्यांदा शुभेच्छा देतो. बनवडी कॉलनी आणि बनवडी हे माझं दुसरं घर म्हटलं काय हे नाही. या भागातील, या गावातील अनेक विद्यार्थी क्लासमध्ये असल्यामुळं हे मला एक घरच वाटतं. आणि सर्व गणेश भक्तांनी गेल्या या मंडळानं गेल्या 26 वर्षापासून एक वेगळी चांगली परंपरा जपलेली आहे. या मंदिरात यापूर्वी मी बरेच वेळा आलेलो आहे, पण आरतीसाठी आज फर्स्ट टाइमच येण्याचा योग आला. सर्व गणेश मंडळाच्या भक्तांना किंवा मंडळाच्या संचालकांना, सगळ्या सभासदांना मी धन्यवाद देतो आणि गणेशाच्या कृपेने आपल्या सर्वांचं भलं हो, कल्याण हो अशी सदिच्छा व्यक्त करतो.
मी सुनील शेटे, म्हणजेच मिसेस मुख्यमंत्री या मालिकेतील सुमीचा सासरा आणि सध्या नायब तहसीलदार सातारा. आज आझाद हिंद गणेश क्रीडा मंडळ बनवडी, तालुका कराड येथे आम्हाला बोलावून गणेशाच्या आरतीचा मान दिला, त्याबद्दल या मंडळाचे पहिल्यांदा धन्यवाद. आणि या मंडळाच्या पुढील कार्यास मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
पण तुमच्या आझाद हिंद गणेश क्रीडा मंडळानं आम्हाला इथे बोलवलं, हा एवढा मान सन्मान दिला आणि मेन म्हणजे आमच्या शिरोळकर सरांचा आमच्यावर नेहमीच हात असतो, वरद हस्त असतो आणि त्यांच्यामुळे आम्ही तुमच्या इथपर्यंत पोहोचलो आणि आम्हाला तुम्ही एवढा मान सन्मान दिला त्याच्याबद्दल आम्ही तर तुमच्या मंडळाचे खूप आभारी आहोत. शिवाय अध्यक्ष, उपाध्यक्ष, तुमचे कार्यकर्ते, बाकीचे सगळ्यांचे मी मनापासून आभार मानते आणि अशीच तुमची उत्तरोत्तर प्रगती होत जावो ही गणरायाचरणी अपेक्षा करते.
नमस्कार, मी Mahadev Shirolkar, actor, producer, director आणि कास्टिंग डिरेक्टर. आज या ठिकाणी आझाद हिंद गणेश क्रीडा मंडळानं आमच्या टीममधल्या कलाकारांना इथं आरतीसाठी बोलावून आमचा मान सन्मान केला, याबद्दल मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना मी खूप धन्यवाद देतो. आज माझ्यासोबत TV serial मालिका चित्रपटातील पुणे साताराहून इथे कलाकार आलेले आहेत. कलाकार खूप भारावून गेले तुमच्या प्रेमामुळं. तुमच्या मंडळाची उत्तरोत्तर प्रगती होत राहो हीच गणेश चरणी प्रार्थना. धन्यवाद.